नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Centerमध्ये आपले स्वागत आहे. काल आपण तुम्हाला एक लेवल दिली होती जी बावीस हजार चारशे होती, इथंच होती आणि इथून मार्केट डाऊन जाणार असं आपण सांगितलं होतं. सकाळी मार्केट ओपन झालं, आज आपण ट्रेड कोणता घेतला नसता कारण मी लेवल दिली होती आणि त्या लेवलला मार्केट इथं आलेलं आहे, बावीस हजार चारशेपर्यंत इथं आलेलं आहे मार्केट. आणि मार्केटनं वरती ब्रेक करण्याचा प्रयत्न केलाय पण मार्केट वरचा वरचा ट्रेंड आपल्याला मिळालेला नाही, कारण ही ग्रीन कॅन्डल जी बनलेली आहे ही ग्रीन कॅन्डल ब्रेक करणं गरजेचं होतं तर मार्केट वरती जाणार होतं, पण ब्रेक केलेला नाही, या कॅन्डलचा ब्रेक केलेला नाही दुसऱ्या कॅन्डलनं, त्यामुळे मार्केट डाऊन झालेलं आहे. आणि हीच लेवल मी दिली होती बावीस चारशे, बावीस चारशे पासून मार्केट डाऊन होणार असं सांगितलं होतं आणि इथं याच ठिकाणी मार्केट डाऊन झालेला आहे, इथं ब्रेक झालेला आहे, इथूनच मार्केट डाऊन झालेला आहे आणि परत तुम्हाला इथं संधी दिलेली आहे, बावीस चारशे पासूनच मार्केट डाऊन झालेलं आहे. म्हणजे आपल्या लेवल किती परफेक्ट वर्क करतात हे तुमच्या लक्षात आलं असेल. दररोज वर्क करतायत तुम्ही, दररोज बघताय आणि आपल्या लेवल बघून बरेच लोक प्रॉफिट काढायला लागले, तुम्ही सुद्धा काढायला हरकत नाही. बावीस हजार चारशे पासून मार्केट बघा किती डाऊन झालंय, बावीस हजार चारशे ते बावीस हजार दोनशे साठ म्हणजे जवळपास बावीस चारशे ते बावीस दोनशे साठ, एकशे चाळीस पॉईंट मार्केट डाऊन झालेलं आहे आपल्या लेवलपासून. अतिशय चांगलं प्रॉफिट झालेलं आहे. त्यामुळे आपण आपल्या लेवल दररोज यूज करा, आपले स्टुडंट दररोज या लेवल यूज करतायत, कारण आपल्या कोर्समध्ये या लेवल्स वर काम कसं करायचं, कशा ह्या लेवल्स काढल्या जातात त्यासुद्धा तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं आणि आपल्या लेवल ह्या परफेक्ट वर्क करतायत हे बरेच लोकांनी अनुभवलं आहे. तुम्ही सुद्धा या लेवलचा अभ्यास करा दररोज. मार्केटचा अंदाज आपण दररोज देत असतो आणि तो अंदाज बरोबर अगदी परफेक्ट वर्क होतोय मित्रांनो, त्यामुळे तुम्ही या लेवल्स वापरून नक्कीच कमवू शकता. तर आता आपण पाहूया उद्याचा मार्केट कसा असेल. उद्या दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस मंगळवार आहे आणि उद्या मार्केट कसं असेल ते आपण बघूया. आता बघा मार्केट आज सपोर्ट कुठे घेतलंय ते आपण बघूया. मार्केट इथं या ठिकाणी सपोर्ट घेतलंय, म्हणजेच इथं दोन वेळा सपोर्ट घेतलेला आहे मार्केट, म्हणजेच हाच पॉईंट असणार आहे आपला. इथं मी मार्क करतोय, एक लाईन मारतो इथं, बावीस हजार दोनशे साठ वर या ठिकाणी मार्केटनं दोन वेळा सपोर्ट घेतलेला आहे. म्हणजेच उद्या मार्केट या बावीस हजार दोनशे साठ पासून मार्केट परत फॉल करू शकते, परत डाऊन जाऊ शकते. तर इथं आपण एक ॲरो करूया. इथं या ठिकाणावर मार्केट परत डाऊन होऊ शकतं, त्यामुळे ही लाईन तुम्ही मार्क करून घ्यायची आहे. हां, ही लाईन मार्क करून घ्यायची आहे. बावीस हजार दोनशे साठ ही लाईन आहे. बावीस हजार दोनशे साठ मी इथं अंक लिहितोय, बावीस हजार दोनशे साठ, बावीस हजार दोनशे साठ इथून मार्केट डाऊन होऊ शकतं बावीस हजार दोनशे साठ पासून. ही एक लाईन आहे. परत आजचा रेजिस्टन्स जो आहे तो रेजिस्टन्स किती आहे? बावीस हजार चारशे. जो आज आपला रेजिस्टन्स जो आहे बावीस हजार तीनशे, सॉरी एक मिनिट, बघा इथं कुठं रेजिस्टन्स दिसतोय तुम्हाला, तीनशे पन्नासच्या आसपास या ठिकाणी बावीस हजार तीनशे पन्नास, हे बघा इथं हा रेजिस्टन्स आहे. आणि मार्केट जर उद्या ओपन झालं गॅपअपनं तर ही लाईन ज्यावेळेला तोडेल बावीस हजार तीनशे पन्नास, मी इथं अंक लिहितो बावीस हजार तीनशे पन्नास, म्हणजे लक्षात येतं बावीस हजार तीनशे पन्नास, बावीस हजार तीनशे पन्नास ज्या वेळेला क्रॉस होईल, ज्या वेळेला ब्रेक होईल त्यावेळेला मार्केट इथून वरती जाऊ शकतं, इथून मार्केट वरती जाऊ शकतं बावीस हजार तीनशे पन्नास पासून. म्हणजे उद्यासाठी दोन लेवल महत्वाचे आहेत. एक बावीस हजार तीनशे पन्नास पासून मार्केट वरती जाऊ शकतं आणि बावीस हजार दोनशे साठ जो आजचा डे लो आहे आणि जो सपोर्ट आहे तो सपोर्ट जर काही तुटला उद्या तर तिथून मार्केट डाऊन होऊ शकतं. तर ह्या दोन लेवल महत्वाच्या आहेत उद्या मंगळवारसाठी, म्हणजे सोळा एप्रिलसाठी. आता आपली नवीन जी बॅच आहे ती गुरुवारपासून चालू होते मित्रांनो, अठरा सॉरी अठरा एप्रिलपासून संध्याकाळची बॅच चालू होते साडेसात ते साडेआठ. यासाठी ॲडमिशन चालू आहेत. तुम्ही जरूर आपल्या क्लासला भेट देऊ शकता आणि सकाळचं वातावरण जरूर पहा. इथलं जे विद्यार्थी आपले दररोज कमवतात क्लासमध्ये येऊन, हे वातावरण तुम्हाला इतर ठिकाणी इतर कुठेही तुम्हाला बघायला मिळणार नाही. तुम्ही जरूर एकदा ऑफिसला भेट द्या आणि नवीन आपला जी बॅच चालू होते त्याला ॲडमिशन कन्फर्म करू शकता. धन्यवाद.